की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना नम्रतेची विनंती अ, हात जोडून करतो की आपले जे आमदार आहेत अ, नितेश राणे साहेब, त्यांच्या जिभेला हाड आहे का नाही? जे बेताल वक्तव्य करून मुसलमानांना मस्जिदीत घुसून मारण्यासाठी डायरेक्ट आव्हान देत आहेत, ही भारताच्या अस्मितेला काळीमा फासणारी निंदनीय गोष्ट आहे. याच्याबद्दल प्रशासकीय प्रशासन किंवा प्रशा सरकार याच्याबद्दल काही अ, पाऊल उचलणार आहे का नाही? जेव्हा का का मुसलमानाचा या देशावर अधिकार नाही का? मुसलमानांना स्वातंत्र्यात या देशावर आपले प्राण गमावले नाहीत का? की जे उठून सुटून कधी शांतिगिरी महाराज, कधी नितेश राणे मुसलमानाबद्दल अपशब्द बोलताव, आमच्या धर्मगुरूबद्दल अपशब्द बोलताव. मला पण माझा धर्माचा अभिमान आहे, मी पण मुस्लिम आहे, पण मी कुणाच्या धर्मा धर्माविरुद्ध कधी बोललो नाही. मला पण हिंदू धर्माचा, दलित धर्माचा, बहुजन समाजाचा, सगळ्याच धर्माचा आदर करण्याचा ही देवानं माझ्या डोक्यात ती सद्बुद्धी दिली. तसे नितेश राणेला सद्बुद्धी दिलेली नाही का? जेव्हा तेव्हा उठलं की सुटलं मुसलमानाविरुद्ध, ह्याला काय घेणं देणं आहे? ही कोण बोलणार आहे? अरे त्या तुन्या पडला जाय की बाबा, इथं आम्हाला कशाला बोलायला लागला तू? हा, ही महाराष्ट्रात जे दंगल घडवण्याचा प्रयत्न करत आहेत, येणाऱ्या काळात जी इलेक्शन इले निवडणुकाला मध्ये सामोरे जायचं आहे, या लोकांनी आपापसात आमच्यात बांधिलकी असल्यामुळे, भाईचारा असल्यामुळे इथं राहत आहोत. आणि कधी नितेश राणे, कधी शांतिगिरी महाराज जे मुसलमानाविरुद्ध बोलतात, यांना यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी फक्त आपण आमच्यात हिंदू मुस्लिममध्ये भांडणं लावायचं काम करत आहेत. त्यांना विकासावर बोलायचं नाही. आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब यांनी पण कधी मुस्लिम आणि हिंदू यांच्या विरुद्ध बोलले नाहीत. आमचे पालकमंत्री साहेब तानाजी सावंत साहेब यांनी पण कधी मुस्लिम हिंदू विरोधात बोलले नाही. हा राणेचा पोरगा आहे तरी कोण की प्रशासनाने यांच्या विरुद्ध मोठी ती मोठी कारवाई करावी. काय एवढे बोलून मी दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.